नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
कांदिवलीमध्ये पंचशील प्रतिष्ठान ट्रस्टच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. कांदिवली पश्चिममधील पंचशील प्रतिष्ठान ट्रस्टच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सोमवार दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी कांदिवली पश्चिम, स्वामी विवेकानंद रोड, पारेखनगर येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मनपा सर्वसाधारण रुग्णालयाच्या कंपाऊंडमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. रुग्णालयाच्या कंपाऊंडमधील माजी उपमहापौर स्वर्गीय शैलजा विजय गिरकर विश्रांती स्थळ या ठिकाणी मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी आपले विचार व्यक्त केले. यावेळी माजी खासदार गोपाळ शेट्टी, आमदार योगेश सागर, आमदार मनीषा चौधरी, आमदार संजय उपाध्याय यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन संघर्षावरील संविधान निर्मितीबाबतीत माहिती सांगितली. पंचशील प्रतिष्ठान ट्रस्टच्या वतीने धम्म प्रार्थना म्हटली. या जयंतीनिमित्त गोपाळ शेट्टी, आमदार योगेश सागर, आमदार मनीषाताई चौधरी, आमदार संजय उपाध्याय, गणेश खणकर, दिलीप पंडित, नगरसेवक कमलेश यादव, नगरसेविका प्रियंका मोरे, नगरसेविका प्रतिभा गिरकर, कांदिवली विभागातील पत्रकार साहित्यिक भारत कवितके, पंचशील प्रतिष्ठान ट्रस्टचे संजय बाविस्कर, अशोक कांबळे, जय कांबळे, गजानन गवई, विपुल होरा आदी उपस्थित होते. तर भाजपाचे पुरुष व महिला पदाधिकारी, कार्यकर्ते, पंचशील प्रतिष्ठान ट्रस्टचे पदाधिकारी, कार्यकर्ते, रुग्णालयातील कामगार, सुरक्षा रक्षक, रुग्णांचे नातेवाईक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. मुंबई कांदिवली प्रतिनिधी भारत कवितके.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.